नमस्कार मित्रांनो, मी उदय निर्वळ, era computer education चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही जर english- 40 typing ची परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमधून आपण english- 40 किंवा marathi-40 परीक्षेचं स्टेटमेंट कसं तयार करायचं हे आपण बघणार आहोत. यासाठी आपल्याला मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये काय काय गोष्टी वापरायच्यात किंवा कशा पद्धतीनं स्टेटमेंट तयार करायचे जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले मार्क घेता येतील. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवरती यापूर्वी पण अगोदर english- 40चे personal letter व english- 40 किंवा marathi-40 याचं बिझनेस लेटर असे दोन प्रकारचे व्हिडिओ आपण चॅनलवरती अपलोड केलेले आहे. तुम्ही ते बघू शकता आणि परीक्षेची चांगली तयारी करू शकता. आता एक्सेलमध्ये 40चं स्टेटमेंट कसं बघायचं आहे, कसं तयार करायचं आपण या बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही english- 30चं स्टेटमेंट शिकला असाल, पण यामध्ये थोडं ॲडव्हान्स पद्धतीनं आपल्याला स्टेटमेंट तयार करायचं आहे. तर चला आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं स्टेटमेंट कसं तयार करायचं हे आपण बघूयात. तर मित्रांनो बघा, आपल्यासमोर english- 40चं स्टेटमेंट डाव्या साईडला दिसत आहे. हा स्टेटमेंटचा फॉर्मॅट आहे. या पद्धतीनं सेम अशाला असेच आपल्या स्टेटमेंट या ठिकाणी बनवायचे आहे. तर बघा, सुरुवातीला मित्रांनो डाव्या साईडला मी बघतोय, तर या ठिकाणी बघा पहिली जी हेडिंग दिसते आपल्याला, statement showing profit on sale of papers. तर ही लाईन जी आहे ती कोणत्या रोमध्ये टाईप केलेली आहे त्या अगोदर समजून घ्या मित्रांनो. जे आडव्या लाईन दिसतात त्याला आपण रो म्हणतो आणि उभ्या लाईन जे दिसतात त्याला आपण कॉलम म्हणतो. म्हणजे प्रत्येक रोला एक नंबर दिलेले आहेत आणि प्रत्येक कॉलमला एक त्याला आपण जसं ABCDचा अक्षर दिलेले आहेत, म्हणजे आपण त्याला रोसाठी नंबर येतं आणि कॉलमसाठी कॅरेक्टर दिलेले आहेत. ठीक आहे. तर या पद्धतीने बघा तुम्ही, म्हणजे या गोष्टी काय काय ठराविक असतात, तरी पण आपल्याला परीक्षेमध्ये काही गोष्टी लक्षात राहिल्या नाहीत, आपण ह्या पहिल्या लाईनला क्लिक करून बघू शकतो. तर आपल्याला बघा डाव्या साईडला तुम्हाला इथं नेम बॉक्स दिसतो. म्हणजे नेम बॉक्स का म्हणतो याला आपण, कारण यामध्ये सेलचा ॲड्रेस दिलेला असतो. तर आपण सेलचा ॲड्रेस काय दाखवतो, B3 दाखवतो. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, उजव्या साईडला या तुम्ही आता आणि आपल्या आन्सर शीटमध्ये आपल्याला B3मध्ये क्लिक करायचं आणि या ठिकाणी आपल्याला आपली हेडिंग टाईप करून घ्यायची. तर मित्रांनो, हेडिंग कशी दिसते तुम्हाला, कॅपिटल लेटरमध्ये दिसते. तुम्हाला कॅप्स लॉक ऑन करायचा आहे कीबोर्डवरती आणि कॅप्स लॉक ऑन करून तुम्हाला ते टाईप करायचं आहे. मित्रांनो, हेडिंग मी टाईप केली, आता एंटर द्यायचं आहे. आता या ठिकाणी बघा रो नंबर 4मध्ये आपल्याला या उजव्या साईडला तुम्हाला दिसते फिगर्स इन रुपीजमध्ये दिसते. तर ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे, तर इथं मी इन ब्रॅकेट घेतोय आणि टाईप करतोय.
टाईप झाल्यानंतर आता इंटर देतोय. आता बघा मी कोणत्या सेलमध्ये आहे, म्हणजे किंवा हा कर्सर कोणत्या सेलमध्ये, तर B5मध्ये. म्हणजे सेलचा ॲड्रेस कधी पण सांगताना कसा सांगायचा किंवा वाचताना कसा वाचायचा की आपण कोणत्या कॉलममध्ये आणि किती नंबरच्या रोवरती आहे. जेव्हा मी आता डी कॉलममध्ये, म्हणजे या सेलचा ॲड्रेस असा झाला की डी आणि 5, म्हणजे अगोदर आपल्याला कॉलमचं नाव घ्यायचं, नंतर मग रोचं नाव. या पद्धतीने मी काय करतो आता D5मध्ये, तर D5मध्ये मला काय करायचं आहे, डाव्या साईडला बघा तुम्ही इथं सिरियल नंबर टाईप करायचं D5मध्ये. आता या ठिकाणी मी सिरियल नंबर टाईप करतोय आणि इंटर द्यायचं आहे. तर मित्रांनो आता बघा D6मध्ये काही टाईप करायचं नाही आपल्याला, ती ब्लँक ठेवायची डाव्या साईडला बघा, कारण आपल्याला दोन्ही सेलला नंतर मर्ज करायचे. ते मर्ज कशा पद्धतीनं करायचे हे आपण शेवटी बघणार आहोत. सुरुवातीला आपण हा पूर्ण आराखडा टाईप करून घेऊया. आता तुम्हाला बघा सिरियल नंबर दिसतात 1 पासून तर 8 पर्यंत. हे कुठे कोणत्या सेलमध्ये, तर B7 पासून टाईप केले. तर आपल्याला काय करायचं आहे, B6 ही रो जी आहे म्हणजे सेल आहे ती आपल्याला ब्लँक सोडायची, इंटर द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला टाईप करायचं आहे 1, नंतर मग 2 3 4 असे या पद्धतीनं सगळं टाईप करून घ्यायचं आहे. हे सिरियल नंबर टाईप झाल्यानंतर बघा आता आपल्याला सिरियल नंबरच्या समोरचा जो रो आहे, सेल आहे, त्या सेलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, कॉलममध्ये, त्या सेलमध्ये मित्रांनो लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी रो आणि कॉलम एकमेकाला दुभागतात त्या चौकोनी बॉक्सला आपण काय म्हणतो, सेल म्हणतो. तर त्या पद्धतीने आपण याला B5च्या नंतर C5मध्ये आपल्याला मंथ्स टाईप करायचे आहेत, मंथ्स. त्यानंतर इंटर द्यायचं आहे आणि या ठिकाणी प्रत्येक ब्लँक सेल आपल्याला सोडून द्यायची आणि नंतर C7मध्ये आपल्याला टाईप करायचे, महिन्याचे नाव टाईप करून घेऊ आपण. महिन्याचे नाव टाईप केल्यानंतर आपल्याला काय करायचं की बाजूच्या D7मध्ये आपल्याला हे डाव्या साईडला बघा हे डॉट दिसतात, हे डॉटची लाईन आपल्याला कॉलम तयार करायचा या ठिकाणी. तर आपण काय करूयात, महिन्याचा जो कॉलम आहे याला आपण क्लिक करून असं सिंगल क्लिक करा आणि ह्या वरती बघा C आणि डीच्या मध्ये जो तुम्हाला कॉलमची लाईन दिसते त्या लाईनवरती कर्सर ठेवून असा दोन ॲरोचा असा टोक बाण आला की आपण त्याला असं पकडून असं साईज वाढवू शकतो कॉलमची, म्हणजे कॉलमची विड्थ आपल्याला या ठिकाणून तुम्ही अशी डायरेक्ट वाढवू शकता. ऑप्शनमधून पण कसे वाढवायचे मी तुम्हाला ते शेवटी सांगतो. सुरुवातीला बघा हा कॉलम थोडा मोठा करून घेऊया, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होणार नाही. अंदाजे बघा डाव्या साईडला ज्या प्रकारे दिसतो त्या प्रकारे आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आता डीमध्ये आपल्याला काय करायचं, डॉट घ्यायचे, दोन डॉट, म्हणजे बघा हे डॉट आहेत, म्हणजे आपण याला फुल स्टॉप म्हणू. टाईप करून दोन इंटर द्यायचे, दोनदा टाईप, दोन टाईप करून इंटर द्यायचे.
आता टाईप झाल्यानंतर बघा मित्रांनो, डी कॉलमची साईज रुंदी जी आहे, विड्थ आहे, ती आपण थोडी अशी या पद्धतीनं लहान करूया. यानंतर बघा आपल्याला मंथ नंतर बघा या ठिकाणी एक जे या ठिकाणी आपण डॉट टाकले तो कॉलम आपल्याला ब्लँक ठेवायचा आहे आणि नंतर समोरच्या कॉलममध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. जसं की बघा या ठिकाणी डाव्या साईडला तुम्हाला फॅक्टरी शॉप नाव दिसते, या ठिकाणी आपण फॅक्टरी शॉप, त्यानंतर समोर टॅब द्यायचा आहे, टॅबनं पुढे जायचं आहे आणि ही पण एफ कॉलम ब्लँक सोडायचा आहे आणि नंतर जी कॉलममध्ये आपल्याला टाईप करायचं आहे सिटी शॉप. मित्रांनो लक्षात ठेवा, स्मॉल अक्षर असेल तर स्मॉल घ्यायचं, कॅपिटल असेल तर कॅपिटल अक्षर घ्यायचे, जशाच तसं आपल्याला टाईप करायचे. किंवा तुम्हाला माहिती आहे एका चुकीला एक मार्क कटणार आहे, त्यामुळे आपल्याला ती काळजी घ्यायची. एंटर देतो मी. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला टाईप करायचे फॅक्टरी शॉपमध्ये अंडर आपल्याला दोन काही गोष्टी, दोन कॉलम रकाने दिले ते आपल्याला टाईप करायचे. नंतर सिटी शॉपच्या खाली दोन दिले आपल्याला, ते पण आपल्याला टाईप करून घ्यायचे. एंटर. आता मित्रांनो बघा आपण हे टाईप केले. आता आपल्याला काय करायचे की एप्रिलच्या नंतर जो डी कॉलम आणि ई कॉलम, ई कॉलममध्ये आपल्याला काय करायचे, संख्या टाईप करून घ्यायच्यात. अप सॉर्बेट आणि न्यूज प्रिंट हे अशा आपल्याला रकान्याची पूर्ण संख्या टाईप करून घ्यायची. तर मी ही सगळी संख्या टाईप करून घेतो. आणि मित्रांनो टाईप करताना लक्षात घ्या, आपल्याला कॉमा टाईप करायची गरज नाही, कारण कॉमा तुम्ही घेऊ शकता, पण कॉमा टाईप करताना आपल्याला वेळ जाईल. त्यामुळे आपण कॉलमचा कॉमा नंतर आपण एका ऑप्शनमधून कॉमा सगळ्यांना लागू करणार आहोत, त्यामुळे आपण डायरेक्ट टाईप करू शकतो. मित्रांनो बघा, ते सगळी संख्या टाईप करून झाली. आपल्या या ठिकाणी काय करायचं आहे, सगळं टाईप करून झालं आहे. सुरुवातीपासून आता आपण याची सेटिंग कशी करायची बघा. आता मित्रांनो अगोदर काय करा की सिरियल नंबरपासून सिलेक्ट करायचे, म्हणजे आपल्याला B3पासून तर आपल्याला H कॉलमपर्यंत हे पूर्ण दोन रो आपल्याला सिलेक्ट करायच्यात. आणि यात अगोदर सगळ्यात अगोदर काय करा की आपण बॉर्डर घेऊयात. म्हणजे या ठिकाणी बॉर्डरमध्ये जायचं आहे आणि ऑल बॉर्डरला क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्याला थोडं काय होतं की जे सेटिंग करताना जास्त गोंधळ होणार नाही. आणि याला काय करायचं, बोल्ड करायचं, बॉर्डर घेऊन त्याला बोल्ड करायचं. हे आपल्या हेडिंग्स आहेत, ह्या टेबलच्या आपल्या हेडिंग्स आहेत, त्या हेडिंग्सला आपण बोल्ड केलं आणि त्याला बॉर्डर घेतली. त्यानंतर मित्रांनो आपण काय करायचं आहे, याला सगळ्याला आपल्याला आउटसाईड बॉर्डर घ्यायची. तर आपण एका इथून मोर लाईनमधून पण घेऊ शकतो, मोर बॉर्डरमधून, पण यामध्ये काय कन्फ्युजन होईल की याला आपल्याला सेपरेट एकच म्हणजे दोन्ही कॉलमला एक रकाना तयार करायचा, त्यामुळे अजून थोडं कन्फ्युजन वाढेल. त्यामुळे मी काय करतोय सोप्या पद्धतीनं, म्हणजे सुरुवातीला हा कॉलम सिलेक्ट करून घेतोय, त्यानंतर इथून बॉर्डरमध्ये जायचं आणि आउटसाईड बॉर्डर घ्यायची, आउटसाईड बॉर्डर. नंतर मग दोन कॉलम हे सिलेक्ट करायचे, याला पण आपल्याला आउटसाईड बॉर्डर घ्यायची. बघा ऑल बॉर्डरमध्ये आणि आउटसाईड बॉर्डरमध्ये फरक आहे. ऑल बॉर्डरमध्ये सगळ्या लाईनला म्हणजे सगळ्या जे रो आहेत त्याला आपल्याला लाईन येऊन जातात आणि आउटसाईडमध्ये फक्त एक चौकोनी बॉक्स तयार होतो. तर मी काय करतो, या प्रत्येक कॉलमला एक आउटसाईड बॉर्डर घेऊन टाकतो. मित्रांनो बघा आता आउटसाईड बॉर्डर आपण घेतलेली. यानंतर बघा जे आपलं स्टेटमेंट टाईप केलेलं आहे, स्टेटमेंट शोईंग, म्हणजे आपण B3मध्ये B3पासून तर आपले कॉलम बघा कुठपर्यंत, एच कॉलमपर्यंत आपले कॉलम आहेत, त्या तिथपर्यंत आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि होममध्ये पहा मर्ज आणि सेंटरला क्लिक करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी काय होईल, सगळ्या सेल्स मर्ज होतील. नंतर त्याला बोल्ड करायचे आणि अंडरलाईन करायचे. आणि मित्रांनो या हेडिंगची साईज आपल्याला 16 ठेवायची, म्हणजे 16 साईज ठेवायची. हे पॉईंटमध्ये आपल्याला 16 साईज घ्यायची. तुम्हाला लक्षात राहण्यासाठी लक्ष असू द्या की डाव्या साईडला आपण जर स्टेटमेंटला क्लिक केलं हेडिंगला, तर त्या हेडिंगची साईज बघा वरती 16 दाखवते आणि त्याला काय काय सेटिंग्स केली हे आपल्याला या ठिकाणी हायलाईट होतं. म्हणजे त्याला आपण बोल्ड केलं, अंडरलाईन केले, मिडल अलाइनमेंट घेतली, सेंटर अलाइनमेंट घेतली आणि मर्ज आणि सेंटर केलेलं आहे. ठीक आहे, तर आपण या पद्धतीने पण मिडल अलाइनमेंट सध्या घेऊ शकतो किंवा शेवटी पण आपण घेणार आहेत. सध्या आपण बाकीची सेटिंग करून घेऊ आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मिडल अलाइनमेंट करायची. तर बघा हेडिंगला आपण काय केले, बोल्ड अंडरलाईन केले आणि 16 साईज घेतली फॉन्टची आणि मर्ज आणि सेंटर केले. त्यानंतर मित्रांनो बघा त्याच्या खालची लाईन जी दिसते फिगर्स इन रुपीजमध्ये, याला पण आपल्याला काय करायचं, सिलेक्ट करायचे, मर्ज आणि सेंटर करायचे आणि ते उजव्या साईडला तुम्हाला दिसते बघा ह्या डाव्या सेटमध्ये बघा, तर तुम्हाला आपल्याला राईट अलाइनमेंट घ्यायची, आपण राईट अलाइनमेंट घेतली. त्यानंतर बघा आता सिरियल नंबर हे तुम्हाला दोन्ही डाव्या साईडला बघा एका कारखान्यामध्ये एक बॉक्स दिसतोय, म्हणजे याला आपल्याला मर्ज करायचे दोन्ही सेलला. बऱ्याच जणांकडून काय होतं मित्रांनो की सिरियल नंबर हे 6मध्ये टाईप होतं, नंतर आपण त्याला मर्ज केल्यानंतर ते ब्लँक होऊन जातं, त्याच्यामध्ये काहीच अक्षर दिसत नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवा तुम्हाला सिरियल नंबर हे B5मध्ये टाईप करायचे आणि 6 हा कॉल जे सेल आहे तो आपल्याला रिकामा ठेवायचा. आता मी सध्या काय करतोय, B5 आणि B6ला सिलेक्ट केले, मर्ज आणि सेंटर. त्यानंतर बघा मंथ्स कॉलम जो आहे त्यामध्ये मंथ्समध्ये आपल्याला चारही हे सेल सिलेक्ट करायच्यात, म्हणजे दोन ह्या आणि ह्या डॉट लाईनच्या जे डी कॉलममधले आपण दोन आपल्याला म्हणजे 4 सेल आपण सिलेक्ट केल्यात आणि याला मर्ज आणि सेंटर करायचे. सध्या मंथ्स नाव हे सेलच्या बॉटम साईडला आले, पण आपल्याला त्याला मिडल नंतर शेवटी आपण घेऊ. नंतर बघा फॅक्टरी आणि शॉप हे आपल्याला याच्या अंडर दोन कॉलम आहेत, मग त्यामुळे आपल्याला काय करायचं, ई कॉलम आणि एफ कॉलम सिलेक्ट करायचे आणि मर्ज आणि सेंटर. त्यानंतर सिटी आणि त्याच्यासमोरचा सी जी आणि एच कॉलम हे दोन्हीला आपल्याला मर्ज आणि सेंटर करायचे. त्यानंतर बघा सिरियल नंबरमधले नंबर्स आपल्याला सिलेक्ट करायचे, याची अलाइनमेंट सेंटर घ्यायची.
त्यानंतर बघा आता मंथ्स कॉलम हा तुम्हाला डाव्या साईडला बघा किती त्याची रुंदी पाहिजे, आपण ते आपल्या मनाने ठरवू शकतो, कमी जास्त इथून तुम्ही करू शकता. हा कॉलम तुम्ही इथून असा. आता मित्रांनो बघा हे चुकीनं काय झालं, डबल म्हणजे सगळे कॉलम सिलेक्ट झाले, तर यानं काय होणार आहे बघा, सगळ्या कॉलमची विड्थ बिघडली. म्हणजे परीक्षेमध्ये तुमच्याकडून असं चुकून काय झालं तर घाबरून जायचं नाही. अशा वेळेस आपण काय करायचं, ही आपल्याकडून चुकून क्रिया झाली, मग अशा वेळेस आपल्याला अंडो नावाचं बटन आहे बघा वरती, तुम्ही शॉर्टकट नाही वापरायचा आहे. तर या ठिकाणी बघा तुम्हाला अंडो नावाचं बटन दिसतंय. आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करून या अंडो बटन एकदा क्लिक केलं की आपण पहिल्या पहिल्या पोझिशनमध्ये आपण या ठिकाणी येऊ शकतो. हे बघा या ठिकाणी आपली जे आपल्याकडून चुकून झालं होतं ते परत आपण पहिल्या जागेवर आलो. आता काय करायचं आहे, परत लक्षात ठेवा, याला क्लिक करायचं आहे आणि इथून परत एक कॉलम सिलेक्ट करायचा फक्त असा आणि साईज वाढवायची. त्यानंतर बघा एप्रिलपासून सिलेक्ट करायचं आहे नोव्हेंबरपर्यंत आणि तुम्ही डाव्या साईडला बघा या सीटमध्ये तुम्हाला हे एप्रिल मे जून हे लाईनला एकदम जवळ, लाईनच्या जवळ वाटत नाहीत, त्याच्यामध्ये थोडं अंतर आहे. आणि या इकडं उजव्या सीटमध्ये आन्सर सीटमध्ये आपल्याला ते लाईनच्या जवळ वाटतात. तर आपल्याला काय करायचं, सिलेक्ट केल्यानंतर वरती बघा अलाइनमेंट टॅबमध्ये या आणि इथं बघा या ठिकाणी इन्क्रीज इंडेट नावाचं तुम्हाला ऑप्शन दिसते. इन्क्रीज इंडेट याचा अर्थ आपल्याला थोडं इंडेट वाढवायचं आहे, समोर सरकवायचं आहे, जसं टॅब देतो त्या पद्धतीने आपल्याला. आता एकदा करायचं आपल्याला इन्क्रीज इंडेटला क्लिक करतो मी. आता पहा इन्क्रीज इंडेटला क्लिक केल्यानंतर आपल्याला हे जे मंथचे नाव आहे ते आपल्याला रोच्या म्हणजे कॉलमच्या थोडं साईडला दिसतं आहे. त्यानंतर बघा हे जे डॉट आहे त्या डॉटला सिलेक्ट करायचे आणि सेंटर अलाइनमेंट घ्यायची. त्यानंतर बघा आता हे जे चारही पण आपले जे कॉलम आहेत ज्या ज्या ठिकाणी आपण संख्या टाईप केलेली आहे, आता अंक टाईप केले, त्या ठिकाणी बघा एकतर सगळ्यांना राईट अलाइनमेंट पाहिजे, ते राईट अलाइनमेंट आहे, पण याला आपल्याला कॉमा ॲड करायचे. तर आपल्याला काय करायचं आहे, होम टॅबमध्ये इकडं नंबर ग्रुपमध्ये या आणि नंबर ग्रुपमध्ये आपल्याला एक कॉमाला क्लिक करायचं आहे. तर कॉमाला क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा या ठिकाणी सगळ्यांना कॉमा येऊन गेलेत, बरोबर आहे. पण कॉमाबरोबर काय झालं माहिती आहे का, की या ठिकाणी आपल्याला जसं 22 2230 आणि .00 म्हणजे डेसिमल प्लेसेस वाढलेत, ते डेसिमल प्लेसेस आपल्याला कमी करायचे. तर आपल्याला या ठिकाणी ऑप्शन दिलं बघा वरती, म्हणजे होम मेनूमध्ये आपल्याला नंबर बॉक्समध्ये जो कॉमाच्या बाजूला बघा याचं नाव काय दिसतंय तुम्हाला, इन्क्रीज डेसिमल. इन्क्रीज म्हणजे वाढवायचे डेसिमल तुम्हाला 3 4 आणि डिक्रीज म्हणजे कमी करायचे. तर डाव्या साईडला बघा याच्यामध्ये सीटमध्ये क्वेश्चनच्या सीटमध्ये बघा की आपल्याला डेसिमल दिलेले येत नाहीत, मग या ठिकाणी आपल्याला 2230 आणि .00 असं आलं, तर हे 00 आपल्याला काढून टाकायचे. तर मग आपल्याला काय करायचं हे पहा, या ठिकाणी डिक्रीज डेसिमलला क्लिक करायचं आहे. आता एक शून्य कमी झाला आहे आणि परत असे या पद्धतीनं तुम्ही आणि इन्क्रीजनं वाढवू शकता आणि डिक्रीजनं कमी करू शकता. या पद्धतीनं आपण काय केलं की जे डेसिमल प्लेसेस ते काढून टाकले. त्यानंतर मित्रांनो बघा आपल्याला 4 कॉलम सिलेक्ट करायचे आहेत, चारही कॉलम शेवटचे सिलेक्ट करायचे आहेत आणि याची आपल्या आपल्या मनाने आपण त्याची विड्थ वाढवू शकतो किती पाहिजे, पण सगळ्यांची सेम ठेवायची एवढं लक्षात ठेवा. आपण इथं होम टॅबमध्ये आलो आणि इकडं सर्वात शेवटी बघा फॉर्मॅट मेनू दिसतोय तुम्हाला. मग फॉर्मॅट मेनूमध्ये आपल्याला कॉलम विड्थला क्लिक करायचं आहे, कॉलम विड्थ, आणि या ठिकाणी बघा आता 69.17 असे आहे, तर या ठिकाणी आपण थोडी वाढवू शकतो. आता बघा आपल्याला अंदाज दिसतो डाव्या साईडला किती पद्धतीने किती अजून वाढवायचं आहे. तर आपण या ठिकाणी 75 म्हणजे 75 आपण या ठिकाणी टाईप करू, ओके करतो मी आणि या पद्धतीने आपण वाढवली. ठीक आहे. आता याला हे जे खालचे चार बॉक्स आहेत याला आधी सेंटर अलाइनमेंट आहे का नाही बघून घेऊ आपण, कारण त्याला सेंटर अलाइनमेंट करायची होती आपल्याला. तर सेंटर अलाइनमेंट आपण अशी करून घ्या. ठीक आहे. म्हणजे अशा पद्धतीने बघा आपल्याला स्टेटमेंटमध्ये आपण बऱ्याच गोष्टी आपण या ठिकाणी तयार करून घेतल्यात. आता सर्वात महत्त्वाचं काय की आपल्याला ॲव्हरेज आणि आता बघा डाव्या साईडला बघा तुम्हाला एक सूचना दिलेली आहे आता स्टेटमेंटच्या खाली, क्वेश्चन 1 2 3 4. तर पहिली सूचना काय दिली की फाइंड the average, म्हणजे तुम्हाला ॲव्हरेज काढायचं आहे, पण कोणत्या कॉलममध्ये काढायचं तर शेवटी तुम्हाला एक ॲड्रेस दिलेला आहे सेल E15मध्ये, बरोबर आहे. मग E15मध्ये म्हणजे आता पहा उजव्या आन्सर शीटमध्ये आता आणि E15मध्ये बघा आपल्या या ठिकाणी आपण कर्सर ठेवला आहे, तर ई कॉलममध्ये आणि 15 नंबरच्या रोवरती म्हणजे आपण E15मध्ये आहोत. तर E15मध्ये आपल्याला ॲव्हरेज फाइंड करायचं आहे. तर बघा मित्रांनो या ठिकाणी आपण कर्सर ठेवला आहे आणि आता फॉर्म्युल्यामध्ये जायचं. वरती बघा फॉर्म्युला मेनूमध्ये गेलो आपण, यामध्ये ॲटोसममध्ये जायचे आणि ॲव्हरेजला क्लिक करायचे. ॲव्हरेज फॉर्म्युला सुरू झाला आहे, पण मित्रांनो तुम्ही जर डायरेक्ट समजा याला ड्रॅग करायला गेला, तुम्ही याला म्हणजे सिलेक्ट करायला गेला तर असा मेसेज येतो तुम्हाला. तर तो का मेसेज तुम्ही तुम्हाला सांगतो, याला ओके करा. तुम्हाला काय करायचं आहे, ॲव्हरेज फंक्शन वापरल्या वापरल्या त्याला मी स्केप देतो, कॅन्सल करतो, म्हणजे पहिल्यापासून सांगतो तुम्हाला. कर्सर इथं ठेवला मी, परत फॉर्म्युल्यामध्ये गेलो आणि ॲटोसममध्ये इथं ॲव्हरेजला क्लिक केले. ॲव्हरेजला क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत काय करायचं आहे, ह्या ब्रॅकेटमध्ये एकदा क्लिक करायचं आहे, इन ब्रॅकेट क्लोज ब्रॅकेटमध्ये क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला असं सिलेक्शन करून घ्यायचं आहे कुठून कुठपर्यंत तुम्हाला ॲव्हरेज काढायचं आहे. त्यानंतर तुम्ही इंटरप्रेस करू शकता, नाहीतर बघा इथं तुम्हाला फॉर्म्युला बारवरती तुम्हाला इथं राईटचा चेक मारायचा, याला क्लिक करा, म्हणजे ते फॉर्म्युला डन झाला. त्यानंतर बघा बाजूचा कॉलम जो आहे, दुसरी सूचना वाचा डाव्या साईडला बघा, find the minimum of minimum आपल्याला संख्या शोधायची आहे आणि ते कुठं F15मध्ये, F15मध्ये. तर आपण F15मध्ये कर्सर ठेवला आहे. परत आपण फॉर्म्युलामध्ये ॲटोसममध्ये परत आता काय सांगितले मिनिमम, म्हणजे MIN म्हणजे मिनिमम, मिनिममला क्लिक केले आपण आणि परत आपल्याला काय करायचं त्या ब्रॅकेटमध्ये कर्सर ठेवायचा आहे. नंतर परत आपल्याला असं सिलेक्ट करायचं आहे आणि एक इंटर पण देऊ शकता तुम्ही, इंटर दिलं आहे. नंतर परत मी क्लिक करतो इकडं. आता 3 नंबरला बघा मॅक्झिमम आपल्याला सर्च करायचे किंवा शोधायचे किंवा फाइंड करायचे मॅक्झिमम संख्या. तर फॉर्म्युलामध्ये गेलो आपण, ॲटोसममध्ये गेलो आणि मॅक्झिममला क्लिक केलं आहे. परत आपण क्लिक करा, इन ब्रॅकेटमध्ये कर्सर ठेवा आणि सगळ्याला सिलेक्ट करून घ्या आणि इंटर द्या. त्यानंतर मित्रांनो परत बघा आपल्याला सर्वात शेवटी म्हणजे 4 नंबरचे आपला क्वेश्चन वाचा की 4 नंबरमध्ये आपल्याला सम फाइंड करायचं आहे आणि H15मध्ये, तर H15मध्ये कर्सर ठेवला मी, फॉर्म्युलामध्ये जातो आहे आणि ॲटोसममध्ये जाऊन मी सम म्हणजे समिशन एकूण टोटल काढायचे आपल्याला. समला क्लिक केलं मी, ब्रॅकेटमध्ये कर्सर ठेवला आहे आणि पूर्ण संख्या मी सिलेक्ट करतो आणि एंटर देतो आहे. मित्रांनो अशा प्रकारे स्टेटमेंट तर झाले, पण सर्वात शेवटी आता काय करायचं आहे की आपल्याला स्टेटमेंट पूर्ण सिलेक्ट करायचं आहे आपल्या ह्या पूर्ण टोटलपर्यंत जे फॉर्म्युले काढले तुम्ही, आणि होममध्ये यायचं आहे आणि या ठिकाणी बघा अलाइनमेंट तुम्हाला ग्रुप दिसतोय, तर अलाइनमेंटमध्ये आपल्याला मिडल म्हणजे बघा खाली जे अलाइनमेंट दिल्यात लेफ्ट, सेंटर, राईट, त्याच्यावरती पण आपल्याला काही टॉप, मिडल आणि बॉटम अशा तीन अलाइनमेंट आहेत. म्हणजे सेलमध्ये तुमचा जो समजा तुमचं जे अक्षर आहे किंवा जे काही नाव टाईप केलं ते सेलच्या कोणत्या साईडला पाहिजे, व्हर्टिकली, तर व्हर्टिकली आपल्याला टॉपला पाहिजे, बॉटमला तर आपल्या मिडलला पाहिजे. तर सगळं पहा, आता तुम्ही बघा सिरियल नंबर कुठे बॉटमला आले, मंथ कुठे आले, बॉटमला आले. आता मी मिडलला क्लिक करतोय. आता पूर्ण स्टेटमेंटवरती तुम्ही नजर एकदा फिरून घ्या की बघा सगळ्या टोटल आपल्या मिडल अलाइनमेंट झालेलं आहे आणि अशा प्रकारे पूर्ण आपलं स्टेटमेंट तयार झालेलं आहे. तुम्ही परत अजून आता तुम्हाला जर समजा वरती आता मी सध्या हे वेळेचं घेतलेलं नाही, विदाऊट टाईम घेतलं म्हणून आता हे स्टेटमेंट मी जोपर्यंत सबमिट करत नाही तोपर्यंत असंच राहणार आहे. पण तुम्ही प्रॅक्टिस करताना जर किंवा परीक्षा देताना तुम्हाला टायमिंग असतो, तुमचा टायमिंग शिल्लक आहे, तुम्हाला माहिती आहे आपले 5 मिनटं बाकी आहेत, तर 5 मिनटामध्ये काय करायचं आहे, डाव्या साईडला बघायचं आहे आणि आकडे चुकलेत का किंवा काही स्पेलिंग आपली मिस्टेक झाली का हे बघून घ्यायचं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे एका चुकीला एक मार्क कटणार आहे. हे स्टेटमेंटचे मार्क म्हणा किंवा लेटरचे मार्क हे तुमचे पूर्ण तुमच्या हातात आहेत, कारण त्याच्यामध्ये काही चूक नाही केली तर तुम्ही अशा पद्धतीनं जर समजा त्याची सेटिंग जर केली तर तुम्हाला चांगल्यापैकी मार्क मिळू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला या बाबतीत तुम्ही कमेंट करू शकता, लाईक करू शकता आणि इतर मित्रांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना फायदा होईल आणि त्यांचं परीक्षेची तयारी होऊन जाईल. तर सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतोय. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ज्यांनी english 40-30 typing च्या परीक्षेला प्रवेश घेतला असेल त्यांनी मागचे व्हिडिओ काही टाकलेले ते पण बघू शकता, ज्यामध्ये मी इंग्लिश 30चं लेटर स्टेटमेंट आणि इंग्लिश 40चं बिझनेस लेटर आणि personal letter समजून सांगितलेलं आहे. अजून मित्रांनो परत तुम्ही typing च्या विद्यार्थ्यांना एक विशेष सूचना तुम्हाला सांगतो, कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण ऑब्जेक्टिव्हची तयारी होत नाही आपल्यावाले. तर ऑब्जेक्टिव्हची तयारी काय होत नाही, कारण आपण प्रॅक्टिकल हे जर वापरलं नाही चांगल्या पद्धतीनं, कारण तुम्हाला माहिती आहे ऑब्जेक्टिव्हचे जे क्वेश्चन असतात ते प्रॅक्टिकल बेस असतात, प्रॅक्टिकलवर आधारित असतात. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे की आमच्या चॅनलवरती काय व्हिडिओ आहेत, Windows 10 किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस वर्ड एक्सेलचे व्हिडिओ काय तयार केलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता, ज्यामध्ये मी संपूर्ण सिलेबस समजून सांगितलेला आहे, वर्ड कशा पद्धतीने वापरायचं, एक ना एक ऑप्शन सांगितलेलं आहे, जेणेकरून तुमच्या ऑब्जेक्टिव्हची पण चांगली तयारी होऊन जाईल. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण सांगा. धन्यवाद.